मित्रांनो, जे काही सिंदूर ऑपरेशन चालू आहे आणि त्या सिंदूर ऑपरेशनवरती भारताने पाकिस्तानवरती जो हल्ला केलाय आणि जे युद्ध चालू झालंय, त्या युद्धामध्ये स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करताना भरपूर लोकांना कन्फ्युजन झालंय की आता आपण इन्व्हेस्टमेंट काढायची आहे का इन्व्हेस्टमेंट ठेवायची आहे का नवीन इन्व्हेस्टमेंट चालू करायची आहे. तर मित्रांनो, तुम्ही या फेजमध्ये असाल तर नक्की सगळ्यात पहिल्यांदा आपण जे शूरवीर आपल्यासाठी सीमेवरती लढतात ते, ओके, पहिल्या सगळ्यात पहिल्यांदा आपण त्यांच्यासाठी प्रार्थना करूयात का देव त्यांना बळ देव आणि त्यानंतर आपण आपला जो काही शेअर मार्केटचा टॉपिक आहे ते चालू करूयात. तर मित्रांनो पहा, शेअर मार्केटमध्ये आजची जी काही पूर्ण रॅली आलेली आहे ती एक जवळजवळ दोनशे ऐंशी पॉईंट डाऊन साईडला आलेली आहे मार्केटची, म्हणजे जवळ दोनशे साठ सत्तरच्या आसपास डाऊनफॉल आलेला आहे फक्त निफ्टीमध्ये, सेन्सेक्स आठशे साडेआठशे पॉईंट. पण त्याच प्रमाणात जर स्टॉक्स आपण चेक केले तर स्टॉक्सचं प्रमाण हे भरपूर एक कमी प्रमाणात डाऊन झालंय. म्हणजे जसं का एवढ्या जास्त प्रमाणात पॉईंट्समध्ये निफ्टी पडलेली आहे पण स्टॉकचं प्रमाण कमी. मग यांनी झालंय काय, ॲक्च्युली समोरचा देश ज्यावेळेस युद्ध होतंय तो किती पॉवरफुल आहे याचा इम्पॅक्ट एक सगळ्यात पहिल्यांदा जास्त पडतो मार्केटमध्ये. सपोज याच्या कम्पॅरेटिव्हली देश थोडासा स्ट्रॉंग असेल तर त्यावेळेस थोडा विचार केला जाऊ शकतो का इतर कुठल्या देशापासून आपल्याला काही त्रास आहे का, ओके, किंवा यांच्याकडनं जो देश आता सध्या आपल्या विरुद्ध लढतोय पाकिस्तान, त्यांच्याकडे वेगळी काही साधन सामग्री आहे का, त्यांच्या असं काही मटेरियल आहे का ते इतर देशांना सप्लाय करून कोणाला स्टक करू शकतात. तर अशा गोष्टी नसल्यामुळं होतं काय का त्यांच्यावरती डिपेंडन्सी कमी असल्यामुळं त्याचा मार्केटवरती होणारा इम्पॅक्ट हा तितकाच कमी असेल. जसं का आता मागं आपण जर पाहिलं युक्रेन वॉर पाहिलं, बरोबर, रशिया युक्रेन, पण त्यांचा इम्पॅक्ट काहीतरी बाकीच्या देशांवरती पडला होता कारण त्यांच्याकडे असणाऱ्या सामग्री ह्या थोड्याशा स्ट्रॉंग होत्या आणि इतर देश त्याच्यावरती डिपेंडंट होते, बरोबर. दुसरं, आता भारत हा युद्धाच्या बाबतीत जर आपण पाहिलं तर एक थोडासा पाकिस्तानच्या कम्पॅरेटिव्हली चांगल्यापैकी स्ट्रॉंग आहे, बरोबर. मग त्याच्यासाठी जे काय आपल्या वॉरसाठी लागणारं पूर्ण साहित्य, रणगाडी वगैरे संपूर्ण हे सगळ्या गोष्टी त्या सुद्धा स्ट्रॉंग आहेत मार्केटमध्ये, कोणाकडे, इंडियाकडे. मग कम्पॅरेटिव्हली आपल्याला त्याचा जास्त इम्पॅक्ट होणार नाही हा विचार करून मार्केटमध्ये पण जी मुवमेंट झालेली आहे ती अशी फार मोठी फॉल आलेली आहे असं नाही झालं. म्हणजे जसं का कुठे युद्ध झालं तर मार्केट हजार पॉईंट पडतं, आठशे पॉईंट पडतं, तसं एक सकाळी दोनशे अडीचशे पॉईंट मायनस, परत एक चाळीस पन्नास पॉईंट पर्यंत रिकव्हरी आणि परत एक डाऊनफॉल असा कॉन्स्टंट धरलाय. आता याचा इम्पॅक्ट कधी होईल? आता सध्या मार्केट आज तुम्ही पाहिलं नंतर साईडवेज सापडलंय, कॉन्स्टंट फ्लो सापडलाय. हा कॉन्स्टंट फ्लो कुठपर्यंत राहणार आहे मार्केटमध्ये? जोपर्यंत मार्केटमध्ये ही युद्धाची स्थिती राहणार आहे. मग यात थोडासा डाऊन येऊ शकतो लिटल बिट, जास्त प्रमाणात नाही. आपण शोधत असतो प्रत्येक संकटामध्ये काही संधी पण असतात. म्हणजे आता हे जरी एक संकट असलं तर या संकटात इन्व्हेस्टरला वाटतं का आता माझा पैसा जातोय का काय, किंवा मी कोणत्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करू. तर त्यासाठी तुम्ही जर आज पाहिलं, म्हणजे याच्या अगोदर मी एक शॉर्ट्स व्हिडिओ बनवलाय, त्या शॉर्ट्स व्हिडिओमध्ये मी टाकले नक्की तुमचा इम्पॅक्ट्स ऑफ वॉर, म्हणजे जर युद्ध होतं तर वॉरचा इम्पॅक्ट ऑन शेअर मार्केट कशा पद्धतीने होतो, मग त्यामध्ये नक्की आपण काय केलं पाहिजे, त्या गोष्टी मी त्या शॉर्ट्समध्ये डिक्लेअर केलेल्या आहेत. पण तरी आज मी एकदा सांगतो, जसं का युद्ध निर् युद्ध तयार झालंय किंवा युद्ध होतंय त्यावेळेस कुठल्या कुठल्या गोष्टी थोड्याशा स्ट्रॉंग असतात. म्हणजे ज्या युद्धासाठी लागणारं पूर्ण साहित्य आहे, म्हणजे त्याच्यासाठी असतं डिफेन्स सेक्टर. तर डिफेन्स सेक्टरमध्ये असणारे जे काही संपूर्ण स्टॉक्स आहे, आता त्याच्यात सगळ्यात स्ट्रॉंग असतो H A L Hindustan Aeronautical Limited, मग बाकीचे आले. पण मग जर आज पाहिलं, आज आपण पाहिलं तर हिंदुस्तान एरोनॉटिकल हा फक्त one point six percent plus आहे, पण बाकीचे साडेपाच टक्के, चार टक्के, तीन टक्के अशा प्रमाणात प्लस आहे. आता याच्यामध्ये पहा, भारत डायनामिक झाला किंवा पारस डिफेन्स झाला किंवा झेन टेक्नॉलॉजीज झाला, हे सगळे पाच साडेपाच टक्क्याने वाढले. इवन मिश्रा किंवा मॅकझॉन डॉक शिप बिल्डर चार टक्क्याने वाढलाय, भारत इलेक्ट्रॉनिक्स दोन पॉईंट सहा टक्क्याने वाढलाय. असे भरपूर स्टॉक्स आहेत म्हणजे जे आता मी तुम्हाला सांगितलेत. आता हे कशासाठी वाढलेत किंवा यांच्या किमती का वाढल्यात, याचा इम्पॅक्ट शेअर मार्केटवरती कसा झाला आहे, तर इथून पुढं ज्या काही गोष्टी आता आपण यूज केलेल्या आहेत, परत त्याच्यासाठी एक मोठी रिक्वायरमेंट आलेली आहे, त्या बनवाव्या लागतील आणि ह्या ज्या कंपन्या आहेत ह्या ठिकाणी त्यांचं प्रोडक्शन होणार आहे, त्यामुळे ह्या स्टॉकच्या किमती जास्त प्रमाणात वाढलेल्या आहेत. जरी तुम्ही इन्व्हेस्टमेंट करत असाल आणि इन्व्हेस्टमेंट करताना तुम्हाला काही इश्यू वाटत असेल का आता बाबा ह्या प्रा जे युद्ध होतं आहे, तर एक थोडे दिवस आता हे जरी स्टॉक्स मी तुम्हाला सांगितले, या स्टॉक्समध्ये ह्यांच्या ज्या प्राईस आहेत आता ह्या थोड्याशा अपला आहेत, म्हणजे जास्त हायला आहेत. एखादं थोडंसं रिट्रेसमेंट आल्यानंतर तुम्ही त्याच्यात एंट्री करा किंवा एक प्रॉपर सजेशन घ्या आर एकडून, तुमच्या रिसर्च अनालिस्टकडून, का आपण यात एंट्री करू शकतो का. मी फक्त मला जे योग्य वाटतात त्या पद्धतीने मी तुम्हाला त्या गोष्टी सांगतो. आता यात सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, आत्ता दोन हजार पंचवीसमध्ये one point eight six lakh एवढा कोटी रुपीज हा अमाऊंट ही फक्त डिफेन्स सेक्टरसाठी इंडियाने साईडला किंवा त्याचं बजेट धरलेलं आहे, म्हणजे ही अमाऊंट भरपूर मोठी आहे. तुम्ही जर आता यात इन्व्हेस्टमेंट करत असाल तर इन्व्हेस्टमेंट करताना तुम्ही काही थोड्या दिवसासाठी करताय का लांब किंवा दीर्घकाळासाठी करताय हे महत्त्वाचं आहे. जर दीर्घकाळासाठी तुम्ही इन्व्हेस्टमेंट करत असाल तर हे स्टॉक्स तुम्हाला चांगल्या पद्धतीचे रिटर्न्स देऊ शकतील. आणि युद्धाचा इम्पॅक्ट हा काही प्रमाणात होतोय, जेवढा जास्त आपल्याला वाटतं तेवढा जास्त प्रमाणात अजून तरी बसलेला नाही किंवा अजून तरी दिसलेला नाही किंवा त्याची प्रीमियम्स तेवढे हाय झालेले नाही ऑप्शन्समध्ये जरी आपण पाहिले. ओके, फक्त विक्स हा आज जर पाहिला तर हा टेन पर्सेंटनी वाढलेला आहे, त्यामुळं एक इन्व्हेस्टमेंटला थोडीशी चिंता निर्माण झालेली आहे. तर मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी फॉलो करा DhanKrantiला. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि जर तुम्ही डिफेन्स सेक्टरमधलं कुठला स्टॉक घेताय हा तुम्ही कमेंट्समध्ये टाका की हा स्टॉक तुम्ही बाय करताय. भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.